सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी.
सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे शिंदेगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव भव्य बैलगाडा शर्यत येत्या 1 मेला आणि 2 मेला होणार आहे. तर आज घाटात आल्यामुळे आज यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. यात्रेचं स्वरूप कशा प्रकारे, नियोजन आयोजन कशा प्रकारे आहे, या व्हिडिओद्वारे आपल्याला पाहायला भेटणार आहे. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
माझं नाव सचिन आनंद देवकर, शिंदेगावचा माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य.
1 तारखेला आपली यात्रा आहे, तर यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे आहे सांगा आम्हाला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री भैरवनाथ महाराजांचा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये आनंदामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. दरवर्षी ही यात्रा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी साजरी होत असते. या वर्षी जरा यात्रेचं स्वरूप आम्ही बदललेलं आहे. एक भव्य दिव्य स्वरूपाची यात्रा आणि पुणे जिल्ह्यामध्ये एक आदर्श यात्रा करण्याचा उद्देश आमच्या सर्व ग्रामस्थांचा आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही एक यात्रेचे या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. तर आपण पाहिलं तर यात्रेमध्ये जे बक्षीस आहे ते बक्षीस आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी टॉपचं बक्षीस आहे. आणि ह्या यात्रेमध्ये आपण जर पाहिलं तर 2 दिवसामध्ये ही यात्रा या ठिकाणी पहिल्या फेरीमध्ये राहणार आहे, 1 आणि 2 तारखेला, आणि 4 तारखेला सेमीफायनल आणि फायनल अशा स्वरूपाचे या ठिकाणी ह्या यात्रेचं स्वरूप असणार आहे. आणि ह्या यात्रेमध्ये टॉपचे बैलगाडे पुणे जिल्ह्यातले नव्हे तर नगर आणि पुणे या दोन्ही जिल्ह्यातले टॉपचे बैलगाडे ह्या यात्रेमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
कशी राहिली यात्रा एक तुमची?
यात्रेचं स्वरूप या ठिकाणी आपण पाहिलं तर यात्रा ही 2 दिवसाची आहे आणि यात्रेची नियमावली ही आम्ही ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी एक कडक स्वरूपामध्ये नियमावली बनवलेली आहे. म्हणजे ग्रामस्थ असो किंवा या ठिकाणी कोणी नागरिक असो, या यात्रेमध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मनमानी चालणार नाही. जी या ठिकाणी नियमावली असणार आहे ती कडक असणार आहे आणि ते नियम सगळ्यांना या ठिकाणी लागू असणार आहे. ही आमच्या सर्वांची या ठिकाणी पहिली भूमिका आहे.
4 तारखेला मेगा फायनल आणि फायनल आहे, तर बक्षिसांचं स्वरूप कसं आहे फायनलचं तुमचं?
बक्षीस स्वरूप पहिले 1 आणि 2 असे 2 नंबर राहणार आहे. 1 नंबरसाठी या ठिकाणी 1,25,000 रुपये असे रोख स्वरूपामध्ये या ठिकाणी बक्षीस राहणार आहे. 2 नंबरसाठी 1 लाखाचं या ठिकाणी बक्षीस राहणार आहे. आणि फायनल जर आपण पाहिली तर फायनल 26 नंबरपर्यंत आम्ही या ठिकाणी प्रत्येक नंबरला फायनल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठेवलेली आहे. म्हणजे 1 नंबर जर आपण फायनल पाहिली तर 1 नंबरला ट्रॅक्टर या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने ट्रॅक्टर हे 1 नंबरचं फायनलचं बक्षीस असणार आहे. 2 नंबरचं फायनलचं बक्षीस जर आपण पाहिलं तर बुलेट गाडी ही 2 नंबरची या ठिकाणी फायनल असणार आहे. 3 नंबरची फायनल या ठिकाणी स्प्लेंडर गाडी असणार आहे. 4 नंबरची फायनल या ठिकाणी डिलक्स असणार आहे. अशा रीतीने जर आपण पाहिलं तर 4, 5, 6, 7 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16, म्हणजे 16व्या क्रमांकापर्यंत आपण या ठिकाणी डिलक्सची गाडी प्रत्येक फायनलला या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर 17 नंबर फायनलला या ठिकाणी रोख स्वरूपामध्ये 30,000चं बक्षीस असणार आहे. 18 नंबर फायनलला या ठिकाणी 30,000चं बक्षीस असणार आहे. या ठिकाणी 19 नंबरला 25,000चं बक्षीस असणार आहे. 20 नंबरला 25,000चं बक्षीस असणार आहे. 21 नंबरला 20,000चं बक्षीस असणार आहे आणि 22 नंबरला 20,000चं बक्षीस असणार आहे. 23 नंबरला 15,000चं बक्षीस असणार आहे आणि 24 नंबरला 15,000चं बक्षीस आहे. 25 नंबरला 11,000चं बक्षीस आहे आणि 26 नंबरला 11,000चं बक्षीस आहे. अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी बाईक असेल आणि रोख स्वरूपामध्ये असेल, अशा पद्धतीने या ठिकाणी 26 नंबरला या ठिकाणी बक्षीस मोठ्या प्रमाणात असणार आहे. आणि
30 बक्षीस आहे.
टोटल स्वरूपामध्ये जर आपण पाहिलं तर 30 गाड्यांना या ठिकाणी बक्षीस असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर घड्याळावरती नितीनजी थिगळे असतील की ज्यांचं बैलगाडा क्षेत्रामध्ये आज एक चांगल्या पद्धतीचं नाव आहे आणि एक चांगला काटा निर्णय त्यांच्या माध्यमातून आपण पुणे जिल्ह्यामध्ये नक्कीच पाहताय. तुम्ही पाहताय आज अलाउन्सर या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे पिंगळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. तर ते नितीन थिगळे या ठिकाणी घड्याळावरती काम करणार आहे आणि निशाणावरती बंटी साबळे या ठिकाणी आपल्याला सर्वांना या ठिकाणी निशाणावरती दिसतील. विशेष म्हणजे निशाणावरती आणि घड्याळावरती CCTV camera राहणार आहे, म्हणजे जेणेकरून कुठलीही अनुचित प्रकार घडू नये याची सर्व जबाबदारी या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी घेणार आहोत. आणि घाट जर आपण पाहिला तर 421 फुटाचा हा घाट राहणार आहे आणि पहिल्या फेरीला या ठिकाणी कांड हे 70 फुटावरती राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सेमी फायनल आणि मेगा फायनलला 60 फुटावरती या ठिकाणी कांड राहणार आहे. गावचे गाडे जे आहेत त्यांना पण आम्ही स्पष्ट शब्दात या ठिकाणी सांगितलेले आहे की गावचे गाडे पण रॅकमधून येणार आहेत आणि विशेषतः म्हणजे रॅकमध्ये कोणताही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहणार नाही, जेणेकरून या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित असला तर या ठिकाणी अनेक बाहेरचे गाडा मालक या ठिकाणी काय करतात, गाववाल्यांना सांगून या ठिकाणी आपला गाडा घालण्याचा प्रयत्न करतात. परंतु आम्ही या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगितलंय की जे काय गाड्या येतील ते पूर्णपणे या ठिकाणी रॅकमधून येतील, याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यावी. आणि विशेषतः ही सर्व जी स्पर्धा आहे ती या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांची जी नियमावली आहे त्या नियमावलीला या ठिकाणी धरून राहणार आहे. कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी नियमाचं भंग होणार नाही याची सर्व ग्रामस्थ असतील आणि सर्वजण या ठिकाणी काळजी घेणार आहे. आणि टोकन पद्धतीने या ठिकाणी सर्व गाडी होणार आहेत, कारण आम्ही दोन्ही दिवसाचं नियोजन हे गाडी मालकांना आम्ही अगोदरच सांगितलेले आहे की तुमचा टायमिंग काय राहणार आहे, त्याच टायमिंगला तुमचा गाडा त्या रॅकमध्ये आला पाहिजे आणि त्याच वेळेस तुमचा गाडा धावपट्टीवरती आला पाहिजे. जर यदा कदाचित कोणता गाडीवाला उशीर झाला तर त्याला शेवट संधी द्यायची असं सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी ठरवले आहे. त्याला मध्ये कुठेही संधी मिळणार नाही. जे काय आहे ते टोकननुसार या ठिकाणी सर्व गाडी पळतील आणि प्रत्येक गाड्याला 4 मिनिटाचा टायमिंग हा राहणार आहे. 4 मिनिटानंतर या ठिकाणी तो गाडा या ठिकाणी बाद होणार आहे, याची सर्व गाडी मालकांनी या ठिकाणी नोंद घ्यावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो. आणि जो काही निर्णय हा सर्व कमिटीचा निर्णय असणार आहे, त्यामुळं कमिटी जो निर्णय देईल तो निर्णय अंतिम राहणार आहे. कुणी या ठिकाणी गाड्या मालकांना माझी एक नम्रतेची विनंती आहे की ही स्पर्धा एक आगळीवेगळी स्पर्धा आहे, आपण सर्वजण याच्यामध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहोत, तर कुणी या ठिकाणी स्पर्धेला गालबोट लागेल असं काही कृत्य करू नये. पंचाचा निर्णय हा अंतिम राहील अशी सर्वांना या ठिकाणी मी नम्रतेची विनंती करतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
मी विजय घनवट, शिवसेना खेड तालुका अध्यक्ष. या ठिकाणी
घाटाचं नियोजन यावर्षी आपलं कसं राहणार आहे?
घाटाचं नियोजन तुम्ही पाहिलं तर कालपासून सगळ्यांनी सोशल मीडियाद्वारे पाहिलं असेल, गेले 4-5 दिवसापूर्वी बक्षिसांच्या माध्यमातून पाहिलं असेल आपण सगळ्यांनी. भरपूर अशा महापूर या ठिकाणी बक्षिसांचा ठेवला आहे. शिंदेगावच्या या घाटामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांचं आवर्जून नाव घ्यायचं म्हटलं तर खेड तालुका सरपंच परिषद अध्यक्ष आशिष भाऊ लोंढे यांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापूर्वी हा जो घाट बांधला त्या घाटाला एक वेगळं आगळं आमच्या गावाला या ठिकाणी हिंदकेसरी म्हणून स्वरूप आहे आणि त्या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील मोठे मोठे गाडे या ठिकाणी आमच्या घाटामध्ये येणार आहेत. यावर्षी देखील जवळजवळ 30 ते 40 गाडे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे नावाजलेले बैलगाडे या घाटामध्ये पळणार आहेत. त्या निमित्ताने या घाटाची शोभा नक्की वाढणार आहे आणि खऱ्या अर्थाने घाटाचं नियोजन गुलाबराव मेंढे असतील, गेले 4-5 दिवस आम्ही पाहतोय की इतकं सुंदर नियोजन केले घाटाचं. खेड तालुक्यामध्ये असा घाट तुम्हाला कुणालाही बघायला भेटणार नाही, एवढं भारी नियोजन आहे. त्याच्या निमित्ताने या ठिकाणी घाट पाहण्यासाठी आलेल्या बैलगाडा शौकीनांना बसण्याची व्यवस्था असेल, स्टेजची व्यवस्था असेल, साऊंड सिस्टीम असेल आणि आमचे सगळे आलमसर मंडळी असतील, त्यानंतर काटावाले असतील आणि निशाण बहादूर असेल, सगळेजण या ठिकाणी आम्ही तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये नावाजलेले सगळे त्या ठिकाणी ठेवले आहेत. त्यामुळे कोणालाही या ठिकाणी न्याय भेटेल असं काही टेन्शन नका घेऊ नका, सगळ्यांना या घाटामध्ये न्याय भेटेल आणि सगळं शिस्तबद्ध कार्यक्रम पार पाडला जाईल.
पाहुणे नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा पहिल्यांदा.
मी कुमार सौरभ ज्ञानेश्वर केंदळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पश्चिम विभागाचा युवा सेनेचा विभाग प्रमुख.
यात्रा आपली 1, 2 आणि 4 तारखेला मेगा फायनल आणि फायनल होणार आहे. तर घाटामध्ये कोणकोणते पदाधिकारी येणार आहे फायनलच्या दिवशी?
या घाटामध्ये खऱ्या अर्थानं भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त सर्व गावातील सर्व ग्रामस्थांनी एक चांगल्या प्रकारचं आयोजन करून आणि या घाटाला सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी तालुक्यातील पदाधिकारी असतील, तालुक्यातील बाहेरील पदाधिकारी असतील, विशेषतः तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबाजी शेटकाळे असतील, तसेच तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील असतील, तसेच भोसरी विधानसभेचे दमदार आमदार आदरणीय महेशदादा लांडगे असतील, तसेच भोर मुळशी या मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय शंकरभाऊ मांडेकर हे या ठिकाणी उपस्थित असतील, तसेच मावळ तालुक्याचे दमदार आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके ह्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आणि ह्या घाटाला सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी उपस्थित असतील.
काय करसान एक आव्हान, कारण पंचक्रोशीतील मेगा फायनल आणि फायनल होणार आहे, तर कसं प्रकारे एक प्रेक्षकांसाठी आव्हान राहील तुमचं?
मी सर्व खेड तालुक्यातील आणि उत्तर पुणे जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील सर्व बैलगाडा शौकीनांना आणि या तालुक्यातील सर्व बैलगाडा प्रेक्षकांना विनंती करतो की समस्त शिंदे ग्रामस्थांनी एक चांगल्या प्रकारचं कष्ट घेऊन एक नावारूपाला आलेली ही यात्रा एक चांगल्या प्रकारची यात्रा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी होणार आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती असेल की आपण बैलगाडा क्षेत्राचा आपण आवश्यक लाभ घ्या आणि सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमच्या यात्रेची शोभा वाढवावी. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पंचक्रोशीला विनंती करतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
मारुती रामा मेंगळे, माजी सरपंच शिंदे.
आता भैरवनाथ महाराजांची यात्रा आहे आपली आणि 1 ते 2 तारखेला यात्रा आहे, तर गाडा मालकांसाठी कसं आव्हान करता येण्यासाठी तुम्ही?
गाड्या मालकांसाठी विनंती करतो की बुवा आपल्या टायमिंगला आपण येऊन आपलं गाड व्यवस्थित टोकन प्रमाणे सोडावा अशी ग्रामस्थांच्या तर्फे विनंती करून.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पहिल्यांदा.
नवनाथ दादू गायकवाड.
कसं राहील ना यात्रेचं नियोजन, कसं राहील आपलं?
आपल्या यात्रेचे नियोजन, हे जे नियोजन आहे हे तसं जर पाहिलं तर पंचायत समिती सदस्य तानाजी भाऊ केंद्रे यांच्या संस्कृतीप्रमाणे, यांच्या विचाराप्रमाणे हे असं नियोजन राहील आणि हे नियोजन हे सर्व तरुण सहकार्य करीत आहेत.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव अमोल ज्ञानेश्वर झिंजुर्के.
तरुण पिढीचं कशा प्रकारे सहकार्य राहील या घाटासाठी?
विशेषतः आमचे दाजी आशिष विलास येळवंडे यांनी या घाटासाठी सुसज्ज अशी धावपट्टी निर्माण केली, त्याबद्दल त्यांचं या शिंदे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचा सत्कार या घाटामध्ये मोठ्या नियोजनात करणार आहोत. आणि तरुणांसाठी, विशेषतः तरुणांसाठी पूर्णपणे भगवी टोपी आणि त्यांना बॅच आणि प्रत्येकाने व्हाईट शर्ट असं या घाटामध्ये आम्ही सर्व तरुण वर्गाने नियोजन केलं आहे. त्यामुळं सर्व तरुण एकत्र येऊन या घाटाची मोठी अशी शोभा आपण वाढवणार आहोत या शिंदे गावातील घाटातली.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव विजय तानाजी केंदळे, माजी खरेदी विक्री संघाचा संचालक व विद्यमान सरपंच शिंदेगाव.
कशा प्रकारे आपली यात्रा ही पार पडेल?
2 दिवसाचं पहिल्या फेरीचं नियोजन आहे व 4 तारखेला मेगा फायनल सेमीफायनलचं नियोजन आहे. तर पहिल्या दिवशी 180 गाडे व राहिलेले उर्वरित गाडे दुसऱ्या दिवशी राहणार आहे. आणि सर्वांनी टोकन पद्धतीने गाडा मालकांनी नम्र विनंती आहे की बाबा टोकन पद्धतीने सगळ्यांनी यायचं. कोणत्याही ग्रामस्थांना विनंती करू नये की बाबा आम्हाला टोकन द्या, कुणाचं आलंय त्यांनी वेळेत उपस्थित राहायचं आणि यात्रेची शोभा वाढवायची.
शेवटच्या दिवशी मेगा फायनल आहे, तर बसण्यासाठी तुम्ही दोन्ही बाजूनी स्टेज केलेले आहे, तर सावलीची पण सुविधा केलेली आहे, तर ते नियोजन कसं असणार आहे तुमचं?
आता मंडप आम्ही दोन्ही साईडला प्रेक्षकांना बसण्यासाठी मंडप केलेला आहे. मागच्या साईडला बैल झोपतात तिथं पण मंडपाची सोय केलेली आहे आणि बैलांना बांधण्यासाठी पण आमच्या मैदानामध्ये मंडप केलेला आहे आणि पाण्याची पण व्यवस्था राहणार आहे, जेणेकरून जनावरांना उष्णतेमुळं पाण्याची व्यवस्था केलेली आहे आम्ही.
आळ्याचं नियोजन कसं आहे यावर्षी तुमचं?
आळ्याचं नियोजन जेणेकरून आता प्रथमतः आपण घाटामध्ये बैल पळवतो तर आळ्याचं नियोजन हे सर्वात महत्त्वाचं असतं की जेणेकरून जनावरांना इजा होऊ नये. आणि आम्ही बरोबर आळ्यामध्ये आहे ना माती वगैरे टाकलेली आहे, दगडाने पायाला लागू नये म्हणून. आणि बैल बाहेर येण्याची काळजी आम्ही घेणार आहे की जेणेकरून बैलाला कोणतीही दुखापत होऊ नये म्हणून.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
राजेश टेमगिरे.
कशी राहील या वर्षीची तुमची यात्रा? नियोजन चांगलं आहे, 2 दिवस यात्रा आहे आणि शेवटच्या दिवशी तुम्ही मेगा फायनलचा एक थरार ठेवलेला आहे, तर हे नियोजन कसं असेल तुमचं?
नियोजन एकदम बेस्टच राहील, त्याच्यात काही अडचणच नाही काही. आणि एवढं तरुण वर्गाने एवढं मोठं जीवाचं रान करून एवढं प्रयत्न केलेत, त्याच्यामुळं त्याच्यात काही चिंताच नाही काही, एकदम व्यवस्थित नियोजन होऊन जाईल.
गाडा मालकांना काय करसान जाता जाता आव्हान?
गाड्या मालकांना हेच सांगेन की जसं आपलं आत्ता हे नियोजन होणार आहे, हे असं आमचं दरवर्षी असंच नियोजन, याच्यापेक्षा जास्त मोठं नियोजन केलं जाईल, हे गाड्या मालकांना सांगतो मी.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
मी अमोल शांताराम गडदे. पंढरीची वारी आणि महाराष्ट्राला आपली आपली बैलगाडा शर्यतीची वारी ही आपली परंपरा आहे. मग सर्व गाड्या मालकांना माझं इतकंच सांगणं आहे की आपली ही बैलगाडा शर्यत व्यवस्थितपणे पार पडावी.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
मी बंटी केंदळे.
या वर्षीचं नियोजन कसं असणार आहे आपलं रॅकचं?
8 ते 8:30 या अर्ध्या तासाच्या वेळेमध्ये 1 ते 10 गाडी घेतल्या जातील आणि त्या अर्ध्या तासाच्या वेळेमध्ये जर जो गाडा येणार नाही तो गाडा संध्याकाळी त्यांना कमिटीच्या नियोजनानुसार संध्याकाळी संधी दिली जाईल.
सकाळी घाट किती वाजता चालू होईल तसं?
सकाळी 8 वाजता घाट चालू होईल आणि 8 वाजता 1 नंबरचा गाडा हा धावपट्टीवर घेण्याचा निर्णय आम्ही कमिटीने घेतला आहे.
रॅकवरती कोण कोण आहे तुमचं नियोजन कसं असणार?
रॅकवरती आमचे मित्र साहिल गणवट, प्रथमेश टेमगिरे, प्रतीक मेंढे, बंटी मेंढे आणि मयूर टेमगिरे असे आमचा ग्रुप राहील आणि त्या ग्रुपच्या नियमानुसार गाडी आतमध्ये घेतली जातील.
गाडी आतमध्ये घालताना म्हणजे तुमचेच सगळे राहणार आहे का गाडा मालक पण राहणार तुमच्या?
गाडा मालक आतमध्ये रॅकमध्ये एक पण घेतला जाणार नाही. गाडा आमच्या कमिटीकडे दिल्यानंतर ज्यावेळेस गाडा जो पहिले येईल त्याच वेळेस गाडा मालकाने गाडा आपल्या हातात घ्यायचा आणि जो गाडा रॅकच्या आतमध्ये घेतला आणि त्यानंतर गाडा मालक तिथं आला गाड्यापाशी तर तो गाडा आम्ही बाद करण्याचा निर्णय घेणार आहे.
तर मित्रांनो, आज शिंदे गावात आलेलो आहे आणि आज यात्रा कमिटी इथं उपस्थित होती. तर या घाटाचा आढावा घेतलेला आहे. येत्या 1 आणि 2 तारखेला त्यांची यात्रा आहे. 20-20 निमंत्रित बैलगाडा शर्यत ठेवलेली आहे आणि 4 तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार होणार आहे. गाडा मालकाला एकच विनंती राहील, सकाळी लवकर येऊन यात्रा कमिटीला चांगल्या प्रकारे सहकार्य करावे. धन्यवाद.